नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा पिकाविषयी माहिती घेणार आहोत. ते पीक म्हणजे मक्का. मक्का हे केवळ अन्नधान्य नसून पशुखाद्य, उद्योग आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा एक मजबूत आधार आहे. मक्याचा इतिहास खूप जुना आहे. सुमारे नऊ हजार वर्षापूर्वी मध्य अमेरिकेतील मेक्सिको या देशात मक्याची पहिली लागवड झाली, असे संशोधनातून देखील स्पष्ट झाले आहे. त्या काळामध्ये मक्का आजसारखा नव्हता. तो टिओसिंटे नावाच्या गवतासारख्या वनस्पतीपासून हळूहळू विकसित झाला. अनेक पिढ्यांच्या प्रयत्नातून चांगले कणस व दाणे निवडून मानवाने मक्याचे आजचे स्वरूप तयार केले. त्यामुळे मक्याचा एखादा एक शोधक नसून हा मानवाच्या शेती विकासाचा मोठा टप्पा मानला जातो. पंधराव्या आणि सोळाव्या शतकात युरोपियन देशांनी समुद्रमार्गे व्यापार सुरू केल्यानंतर मक्का जगभरात पसरला. पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी मक्का भारतात आणला. भारतातील हवामान आणि जमिनीशी हे पीक लवकरच जुळवून घेत गेलं आणि आज देशाच्या अनेक भागामध्ये मक्का हे महत्त्वाचं पीक बनलं आहे. भारतात मक्का प्रामुख्याने खरीप हंगामात घेतला जातो, तर काही भागात रब्बी आणि उन्हाळी मक्याची देखील लागवड केली जाते. मक्याचे उपयोग खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. मक्का मानवी अन्न म्हणून वापरला जातोच, पण पशुखाद्यासाठी सुद्धा त्याची मोठी मागणी आहे. तसेच कॉर्नफ्लेक्स, स्टार्च, कॉर्न ऑइल, साखर, औद्योगिक अल्कोहोल आणि इथेनॉल निर्मितीत सुद्धा मक्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. त्यामुळे मक्का हे बहुउपयोगी आणि बाजारात हमखास विक्री होणारे पीक ठरते. जागतिक पातळीवर पाहिले तर अमेरिका हा जगातील सर्वाधिक मक्का उत्पादन करणारा देश ठरतो. त्यानंतर चीन आणि ब्राझीलचा तिसरा क्रमांक लागतो. भारत देखील मक्का उत्पादनामध्ये जगातील आघाडीच्या देशांपैकी एक आहे. मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, बिहार, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल ही भारतातील प्रमुख मक्का उत्पादन करणारी राज्य आहेत. एकंदरीत पाहिले तर मक्का हे प्राचीन इतिहास असलेले, आधुनिक शेतीला दिशा देणारे आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत उपयुक्त असं पीक आहे. योग्य बियाणे, शास्त्रीय पद्धती आणि नियोजन केल्यास मक्का नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. अशीच शेतीविषयक माहिती, पिकांचे सविस्तर ज्ञान आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी शेतशिवार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.